Ambernath शहरातून उल्हासनगरच्या दिशेने जाणाऱ्या मुख्य मोठ्या नाल्याच्या शेवटच्या सखल भागात पावसाळ्यात दरवर्षी अतिपूर सदृश्य धोक्याची घंटा वाजणाऱ्या अंबरनाथ पश्चिम जुना भेंडीपाडा व गांधीनगर झोपडपट्टीमधील नाल्यावरचा जुना पूल तोडून नव्याने बनवण्याच्या कामाचा शुभारंभ गुरुवारी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. गांधीनगर व जुना भेंडीपाडा झोपडपट्टीमधील नाल्यावरील पूल गेल्या काही वर्षापासून दुरावस्थेत आहे. त्या ठिकाणी नवीन पुलाचे काम नगरपालिकेच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या सहकार्याने स्थानिकांच्या मागणीनुसार निधी मंजूर झालाय. त्या कामाची निविदा काढून वर्क ऑर्डरनुसार आजपासून या पुलाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. येथील काही लोकांची मागणी आहे, लोकार्पण झाल्यानंतर येथील जुने शौचालय तोडून नवीन शौचालय बसवण्यात येणार असल्याचं येथील स्थानिक माजी नगरसेवक अब्दुलभाई शेख यांनी सांगितले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, लेलिन मुक्कू, रवींद्र करंजुले, उमेश गुंजाळ, याकूब भाई सय्यद, शिवसैनिक विकास सोमेश्वर आदींसह कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधीनगर और जो जूना भेंडीपाड़ा है वो ज्वाइन करने के लिए फुट ओवर ब्रिज था, कई साल से डैमेज था, तो उसको वापस से आज हम लोगों ने तोड़ के बनाने के लिए नगर पालिका के मार्फत उसका आज काम चालू हो रहा है। और वहाँ के लोगों की ये मांगनी है कि स्टेप्स रखना चाहिए, स्लोप नहीं चाहिए। उसका रीजन ये है कि बाइक पे बहुत ज़्यादा स्पीड में लोग जाते हैं, तो उनको डर रहता है कि भाई बाइक पे लोग जाएंगे आएंगे तो बच्चे लोगों को एक्सीडेंट हो सकता है। तो हम लोगों ने पहले से डिसाइड किया कि जो स्टेप्स है उसी को स्टेप्स ही रखेंगे, स्लोप नहीं करेंगे। ब्रिज काफी जर्जर हो गया है, नाले के ऊपर है, अंदर से पूरा खोखला हो गया है, वो गिर के दुर्घटना हो सकती है। अगर आप देखेंगे तो उसको ये आया हुआ है, ऐसा नीचे हो गया है। तो टेक्निकली वो बहुत दिनों से पेंडिंग था। नगर पालिका में हमने आमदार साहब के थ्रू से, श्रीकांत शिंदे साहब के थ्रू से उसको फंड मंजूर करके लिया। आज जाके वो काम हो रहा है। काफी दिन से पेंडिंग था, अभी काम हो रहा है। काफी पुराना ब्रिज है, जर्जर हो चुका है नीचे से। तो कुछ व्यक्तिगत हित की वजह से या किसी वजह से वो लोग ये बोल रहे हैं, क्योंकि अगर नया बना के मिल रहा है तो क्या प्रॉब्लम होना चाहिए।
नगर आणि जुना भेंडीपाड्याच्या मधला जो ब्रिज आहे तो जुना आणि जीर्ण झाला होता, धोकादायक झाला होता, असं इंजिनियर लोकांनी सांगितलं आणि इंजिनियर लोकांनीच त्याचं एस्टिमेट बनवून आमले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे मागणी होती, माझ्याकडे होती, या स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई यांच्याकडे मागणी होती आणि आम्ही त्यांना सांगितलं बाबा जर धोकादायक असेल, इंजिनियर कोण आहेत, नगरपालिकेवाले आहेत, सीओ कोण आहेत, नगरपालिकेवाले आहेत, त्यांनी बघून हे धोकादायक झालेलं आहे, याच्यामुळे दुर्घटना होऊ शकते, त्यामुळे त्यांनी त्याचं एस्टिमेट आम्ही सांगितल्यानंतर एस्टिमेट पास करून आज टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेलं आहे, काम करतायत. स्थानिक लोकांची मागणी होती स्लोप नका देऊ, आम्ही काही स्लोप द्यायचं नाही असं स्थानिक नगरसेवकांनी सांगितलेलं आहे. स्टेप्स देणार जेणेकरून त्या ठिकाणी गाड्या जाणार नाहीत, बाईक येते. स्थानिकांनी नगरपालिकेमध्ये जाऊन कंप्लेंट करायला हवे होती सीओला आणि जे इंजिनियर लोकांना की बाबा तिथं करू नका, आणि जर काय दुर्घटना घडली असती तर जबाबदार कोण आहे? अधिकारीच असते ना, अधिकाऱ्यांनी डिसाईड केलं म्हणून ते झालेलं आहे काम.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.